देव नसलेले देव्हारे. माणसं आणि माणुसकी नसलेली घरे कितीही सुंदर असली तरी त्याचा काय उपयोग? म्हणून जगण्यात पौर्णिमा कमी आणि अमावस्या जास्त आहे. हल्ली माणसं पहिल्यासारखं दुःख कुणाला सांगत नाहीत. मनाचा कोंडमारा होतोय म्हणून आनंदी कोणी दिसत नाहीत. एवढंच काय तर एका छताखाली राहणारी तरी माणसं जवळ राहिली आहेत का? हसत खेळत गप्पा मारणारी कुटुंब तुम्ही पाहिली आहेत का? अपवाद म्हणून असतील काही, पण प्रमाण खूप कमी झालंय. पैशाच्या मागे धावता धावता दुःख खूप वाट्याला आलंय. नातेवाईक व कुटुंबातले फक्त एकमेकाला बघतात, एखाद दुसरा शब्द बोलतात, पण काळजातलं दुःख लपवतात. जाणे येणे न ठेवणे, न भेटणे, न बोलणे या गोष्टी नैमित्तिक घेऊ नका. गाठी उकलायला प्रयत्न करा. जास्त गच्च होऊ देऊ नका. धावपळ करून काय मिळवतो याचा जरा सखोल विचार करा. बँकेचे बचत खातं भरण्यापेक्षा आपल्या माणसांची मनं भरा. एकमेकांजवळ बसावं आणि बोलावं नेहमी नेहमी. तिरपं चालण्याच्या ऐवजी थोडं सरळ रेषेत चालावं. समुद्री चोहीकडे पाणी आणि पायाला थेंबही नाही अशी अवस्था झाली आहे माणसाची. यातून लवकर बाहेर पडा. चर्चा करून उपाय शोधा. नुसतं convent, CBSE, MBA, IIT, MS package, business and management, skill, second home, Europe tour, registry, diamond jewellery याला काहीही अर्थ उरणार नाही. माणसं अन माणुसकी नसलेली घरं अन देव नसलेले देव्हारे कितीही सुंदर असले तरी त्याचा काय उपयोग? कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.